एक संत होते. ते फक्त फळे आणि हिरवी पाने खात असत, त्यामुळे त्यांचे नाव प्रणत पडले. आपल्या तपश्चर्येद्वारे संताने जंगलातील सर्व प्राण्यांवर नियंत्रण स्थापित केले होते. एकदा ते झोपडी दुरुस्त करण्यासाठी लाकूड कापत असताना त्यांचे बोट कापले गेले. ऋषींनी पाहिले की बोटातून रक्तस्राव होण्याऐवजी वनस्पतीचा रस बाहेर पडत आहे. साधूला वाटले की तो इतका शुद्ध झाला आहे की त्याचे शरीर रक्ताने नाही तर वनस्पतींच्या रसाने भरले आहे. त्याबद्दल त्याला खूप आनंद झाला आणि तो अहंकाराने भरला. आता साधू स्वतःला जगातील सर्वात पवित्र व्यक्ती समजू लागला. हे पाहून भगवान शंकर एका वृद्धाचे रूप घेऊन तेथे पोहोचले. म्हाताऱ्याच्या वेशात लपलेल्या भगवान शिवाने ऋषींना विचारले की तो इतका आनंदी का आहे? साधूने कारण सांगितले. सर्व काही जाणून घेतल्यावर त्यांनी त्याला सांगितले की तुझ्या शरीरात वनस्पती आणि फळांचा रसच आहे, पण जेव्हा झाडे जळतात तेव्हा त्यांचीही राख होते, तशी तुझीही शेवटी फक्त राख उरेल. म्हाताऱ्याचे रूप धारण केलेल्या शिवाने ताबडतोब आपले बोट कापले आणि त्यातून राख निघाली. साधूने त्याच्या अज्ञानाबद्दल माफी मागितली. असे म्हणतात की तेव्हापासूनच भगवान शिवाने आपल्या अंगावर राख लावायला सुरुवात केली, जेणेकरून त्यांच्या भक्तांना हे नेहमी लक्षात राहील. शारीरिक सौंदर्याचा अभिमान बाळगू नका, कारण शेवटी त्याची राखच होणार आहे.